श्री स्वामी समर्थ. सर्व माता भगिनींना माझा नमस्कार. कसे आहात आपण? आपण सर्व ठीक, मस्त आणि मजेत असाल अशी आशा बाळगतो. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. महादेवाची कृपा आपल्यावर सदैव राहो. सर्वप्रथम कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. श्रावण महिन्यात स्त्रिया हिरव्या बांगड्या का घालतात? तर भारतीय संस्कृती ही सण उत्सवाने नटलेली आहे. प्रत्येक सणाच्या मागे काहीतरी धार्मिक, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारण लपलेलं असतं. विशेषतः स्त्रियांशी संबंधित परंपरामध्ये सौंदर्य, श्रद्धा आणि संस्कार यांचा संगम आढळतो. त्यातील एक अत्यंत महत्त्वाची परंपरा म्हणजे श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या घालण्याची. हा केवळ सौंदर्याचा भाग नसून त्यामागे धार्मिक आणि सांस्कृतिक कारणं आहेत. ते कोणते ते आज आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपल्याला एक विनंती आहे. जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्याला अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर जाऊन बघू शकता. आणि हो, आपल्या टेलिग्राम चॅनललाही जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला तर मग सुरू करूयात. श्रावण महिन्यात स्त्रिया हिरव्या बांगड्या का घालतात? श्रावण महिन्याचे धार्मिक महत्त्व खूप आहे. श्रावण महिना कोणता असतो? तर हिंदू पंचांगानुसार आषाढ शुद्ध पौर्णिमेपासून श्रावण महिना सुरू होतो आणि भाद्रपद अमावस्येपर्यंत चालतो. हा महिना भगवान शिवाला अत्यंत प्रिय मानला जातो. विशेषतः सोमवारचे उपवास, शिवाभिषेक, महादेवाला बेलपत्र अर्पण करणे हे सर्व या महिन्यात विशेष महत्त्वाचे मानले जाते. या काळात पाऊस सुरू झालेला असतो, निसर्ग हिरवागार होतो, जीवनात नवीनपणाचं आगमन होतं. निसर्गाचा हा रंग स्त्रियांच्या सौंदर्य शृंगारातही प्रतिबिंबित होतो. हिरव्या बांगड्यांचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते आता आपण समजून घेऊ. हिरवा रंग समृद्धीचा आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा निसर्गाचा रंग आहे. हिरवी झाडं, गवत, पिकं यांचा रंगसुद्धा हिरवा आहे. याचा अर्थ नवीन सुरुवात, वाढ, प्रगती, सौंदर्य आणि समृद्धीची आपण नवीन सुरुवात करत असतो. हिरवा रंग लक्ष्मीचा वसाहत करणारा मानला जातो. त्यामुळे स्त्रिया हा रंग सणासुदीला अंगीकारतात. आपल्या हिंदू धर्मात हिरव्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रीची ओळख मानली जाते. बांगड्या हे फक्त अलंकार नाही, तर ते त्या स्त्रीच्या सतीत्व, व्रतधर्म आणि पतिसौख्याचं प्रतीक आहे. हिरव्या बांगड्या म्हणजे पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करण्यासारखं आहे. नव नवविवाहित स्त्रिया विशेषतः हिरव्या बांगड्या घालून श्रावण महिन्यात व्रत करतात. श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्यांचा सांस्कृतिक संदर्भ काय ते आपण पाहू. श्रावणात सर्वत्र हिरवळ असते. झाडं, रानं, शेतं फुललेली असतात. स्त्रियांच्या वेशभूषेत हिरवा रंग वापरून त्या निसर्गाशी आपलं नातं दृढ करतात.
हिरव्या बांगड्या घालून स्त्रिया आपले स्त्रीत्व साजरं करतात. मी निसर्ग संपन्न आहे, सृजनशील आहे, मी पावसासारखी नवजीवन घेऊन येणारी आहे, ही भावना स्त्रिया व्यक्त करत असतात. श्रावण महिन्यात मंगळागौर, हरितालिका, वटपौर्णिमा असे अनेक सण असतात. यामध्ये स्त्रिया नटून नटून थटून हिरव्या साड्या, हिरव्या बांगड्या घालतात. यामुळे समाजात सौंदर्य, एकोपा आणि आनंद निर्माण होतो. श्रावणातील विशेष परंपरेला बांगड्यांचे म बांगड्यांचे खूप महत्त्वाचे स्थान असते. सगळ्यात पहिलं म्हणजे मंगळागौर. नवविवाहित स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण. स्त्रिया हिरव्या बांगड्या घालून मंगलगीतं म्हणतात, फेरे खेळतात, श्रीशक्तीचा उत्सव साजरा करतात. तर काही भागात बांगड्यांची पूजाही केली जाते. स्त्रिया त्या बांगड्यांना देवी मानून नंतरच त्या घालतात. तसेच श्रावणात स्त्रिया विविध व्रतही करतात. सोमवारी शिवव्रत, हरतालिका हत हरतालिका व्रत इत्यादी व्रत कर करतात. हे करताना त्या हिरव्या बांगड्यांमध्ये साजेशा दिसतात. हा रंगच त्या व्रताशी एकरूप होतो. हिरव्या बांगड्यांचे आरोग्यदृष्ट्या फायदे आधुनिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहू. पहिले म्हणजे सकारात्मक ऊर्जा. हिरवा रंग डोळ्यासाठी हितकारक आहे. यामुळे तणाव कमी होतो. हिरव्या रंगामुळे मन प्रसन्न राहतं आणि मानसिक स्वास्थ्यही जपलं जातं. आता बांगड्यांचे शारीरिक फायदे. बांगड्या हातात घातल्यामुळे नसांवर सौम्य दाब येतो. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि हार्मोनल संतुलित राहतं. काच, लोखंड किंवा पितळेच्या बांगड्या विजेप्रमाणे शरीरात उष्णता नियंत्रित करतात. हिरव्या बांगड्या बांगड्या आणि स्त्रियांच्या भावना. तर बांगड्या हे बंधन नाही, तर ते प्रेमाचे प्रतीक आहे. बांगड्या म्हणजे केवळ पतीसाठी नसून त्या बांगड्या म्हणजे एक प्रार्थना आहे, पतीचं रक्षण हो, घराचं सुख अबाधित राहण्यासाठी. जुनी मान्यता आहे की हिरव्या बांगड्या घातल्याने गर्भधारणेस मदत होते. त्यामुळे नव नवविवाहित स्त्रिया श्रावणात या परंपरेचं पालन करतात. देवतांसमोर हिरव्या बांगड्यांचे नाते. पार्वती मातेने भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी खूप कठोर तप केले. पार्वती माता व्रत करताना हिरव्या वस्त्रात आणि बांगड्या घालून बसायच्या. म्हणून पार्वती मातेसारखी सौभाग्यवती होण्यासाठी स्त्रियाही हिरव्या बांगड्या घालतात. देवीची पूजा आणि बांगड्या. नवरात्री, श्रावण आणि भाद्रपदात देवीची पूजा करताना स्त्रिया हिरव्या बांगड्या घालतात. देवीकडून शक्ती आणि वरदान मिळावे ही भावना त्यामागे असते. आपल्या समाजात हिरव्या बांगड्यांच्या देवाणघेवाणीची पद्धतही आहे. बांगड्या देण्याचा स्नेहभाव. मैत्रिणींमध्ये बांगड्या देण्याची परंपरा आहे. शिवगौरी कृप गौरीच्या कृपेने तू नेहमी सुखी राहो ही भावना यामागे असते.
दुसरं म्हणजे सुवासिनी पूजन. श्रावणात सुवासिनी पूजन करताना हिरव्या बांगड्या देतात. या या विधीमुळे पतीच्या आरोग्यासाठी आशीर्वाद मिळतात अशी श्रद्धा आहे. प्राचीन ग्रंथातील उल्लेख स्कंदपुराण, लिंगपुराण, देवी भागवत यामध्ये स्त्रीच्या अलंकाराचे वर्णन आले आहे. हिरव्या वस्त्रांचा आणि बांगड्यांचा संदर्भ व्रतस्थ पतिव्रता स्त्रिया या वस्त्रातच श्रेष्ठ मानल्या जातात असा उल्लेख आहे. श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या घालण्याची परंपरा केवळ सौंदर्य आणि शोभेपुरती मर्यादित नाही. तिचा धार्मिक, आध्यात्मिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक अशा अनेक पातळ्यांवर त्याचा परिणाम होतो. यामुळे स्त्रीच्या श्रद्धेचा स्त्री यामुळे स्त्री श्रद्धेचा सन्मान करते, स्त्रीत्वाचा गौरव करते, कुटुंबाच्या कल्याणाची प्रार्थना करते आणि एकत्रितपणाचे ती प्रतीकही बनते. स्त्री जेव्हा आपल्या मनात भक्ती, हातात हिरव्या बांगड्या आणि मुखात देवाचे नाम घेऊन श्रावण साजरा करते तेव्हा तिचा हा सण एक पवित्र यज्ञ ठरतो. आपणही यंदा श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या घालून या सुंदर परंपरेचा भाग व्हा आणि आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच प्रार्थना. माता भगिनींनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि बेल बटनावर क्लिक करा व नंतर ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचा येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.